ओबीसींचे आरक्षण मुस्लिमांना देण्याचा काँग्रेसचा घाट कल्याणमधील विराट सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आरोप नेहरूंच्या काळापासून दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसकडून अफूची गोळी घेत गरीब गरीब अशी माळ जपली जात असून गरीबांचा खेळ केला गेला तर आता ओबीसींचे आरक्षण मुस्लिमांना देण्याचा घाट घातला असून देशभरातील ओबीसी दलित आणि आदिवासींच्या आरक्षणाची लूट करण्याचा काँग्रेसचा डाव आहे असा आरोप पंतप्रधान मोदी यांनी केला छत्रपती शिवाजी महाराज व वीर सावर अपमान करणाऱ्या शहजादे विरोधात नकली शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसने तोंडाला कुलूप व डोळ्यावर पट्टी बांधली आहे अशी जोरदार टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली मायुतीचे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कपिल पाटील व उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी कल्याण पश्चिम शिवाजी महाराज मैदान येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट सभा झाली लाखोंच्या मोदी बोलत होते या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण कल्याण लोकसभेचे उमेदवार खासदार डॉ श्रीकांत शिंदे भाजप आमदार संजय खेळकर शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर मनसे आमदार राजू पाटील माजी मंत्री जगन्नाथ पाटील माजी आमदार नरेंद्र पवार प्रकाश भोईर इत्यादींसह मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते बीस सावरकर का भी अपमान करते हैं लेकिन नकली शिवसेना की हिम्मत नहीं पड़ती जुड़े लड़का और मैं चुनौती देता हूं इंडिया गाड़ी वाले बैठे हैं वो सात आगे के मुंह से पांच बार बीस सावरकर के पक्ष तो में बुलवा करके देते करो भाई मेरी चुनौती ये इंदी गाड़ी के बड़े बड़े नेता ना उन्होंने चुनाव जीतने के उसको कह दिया तुम मेरे सफर पे बोला बंद करो तो से बोलना बंद किया तो चुनाव का डर था लेकिन हिम्मत है तो वीर तो सावरकर की महानता के पांच वाक्य बुलवाई मेरी नकली शिवसेना से चुनौती है ये नकली एनसीपी से चुनौती है सावर के लिए तो अच्छे शब्द बोल नहीं सकते सरकार में आपको तो मैमन की कब्र संभाली जाती है और इनकी गाड़ी में राम मंदिर के निमंत्रण को टुकड़ा दिया